आमदार महेंद्रशेठ थोरवे युवा प्रतिष्ठान व आई ग्रुप आयोजित खोपोलीत मानाच्या दहीहंडीचा थरार ठरला आकर्षक. भावी नगरसेवक दिनेश अप्पा जाधव यांचे नेत्रदीपक नियोजन, अनेक सेलिब्रिटी व राजकीय मान्यवरांची उपस्थिती. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. डीजेच्या तालावर सेलिब्रिटी यांच्या जादुई नृत्याने भारावून गेलेले वातावरण. रिमझिम पावसात गोविंदा रे गोपाळा असा ताल धरून नाचणारे गोविंदा पथक व हजारो खोपोली व खालापूर तालुक्यात व कर्जत तालुक्यातील नागरिकांच्या व गोविंदा प्रेमींच्या उपस्थितीत कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ युवा प्रतिष्ठान, युवा मंच पंत पाटणकर चौक व आई ग्रुप आयोजित मानाची दहीहंडी उत्सवाची चर्चा दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वत्र झाली. लाखो रुपयांचे बक्षीस, सलामी देणाऱ्या गोविंदा पथकास पारितोषिक, सेलिब्रिटी व कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे तसेच मान्यवरांची उपस्थिती आणि यामुळे हा रंगलेला गोविंदा उत्सव बघण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली आणि त्यामुळे दरवर्षी हा दहीहंडी उत्सव खोपोली व खालापूर तालुक्यात चर्चेचा असतो. हा गोविंदा उत्सव मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता पंत पाटणकर चौक, खोपोली, मोगलवाडी, भानवज, काटरंग मुख्य चौक येथे आमदार महेंद्र शेठ थोरवे युवा प्रतिष्ठान आयोजित खोपोली खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी मानाची दहीहंडी उत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. तो मोठ्या उत्साहात साजरा करताना आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा आदेश आणि प्रेम आहे असे त्यांचे कट्टर समर्थक, जीवाभावाचे मुख्य आयोजक तथा भावी नगरसेवक दिनेशप्पा जाधव यांनी आयोजित केलेल्या या मानाच्या दहीहंडीचे यावर्षी दहावे वर्ष होते. उत्सव संस्कृतीचा सोहळा परंपरेचा या दहीहंडी उत्सवाला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी उपस्थित राहून आलेल्या गोविंदांशी संवाद साधला. दहीहंडी उत्सव हा एकात्मतेचे प्रतीक आहे. हा उत्सव संपूर्ण देशभर साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्यात शिवसेना प्रणित शिंदे सरकार अस्तित्वात आल्यानंतर व माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी गोविंदा पथकांसाठी विमा घोषित केला व प्रत्येक गोविंदाची काळजी व सुरक्षा घेण्याचे वचन दिले. त्यामुळे हा दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. मी सर्व गोविंदा पथकांचे त्या निमित्ताने अभिनंदन करतो. आपण हा जल्लोषपूर्ण थरार या खोपोली ठिकाणी अनुभवत आहात व दहीहंडीला सलामी देत आहात असे सांगत या दहीहंडी उत्सवाला जी आपण साथ दिलीत त्याबद्दल समस्त खोपोलीकरांचे देखील आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी अभिनंदन व आभार व्यक्त केले. तसेच माझा कट्टर दिनेश जाधव यांनी केलेले नियोजन कौतुकास्पद आहे असे त्यांनी सांगितले. या दहीहंडी उत्सवामध्ये लग्नाची बेडी सिरियल मधील मधुराणी देशपांडे अर्थात रेवती लेले, फेमस अभिनेत्री रूपम पाटील, वेड फिल्म, तसेच Riya Pawar, Mayuri Parab famous anchor, S D A group प्रस्तुत दहीहंडी फुल धमाल डान्स शो, शैलेश साळुंखे निर्मित मनोरंजन कार्यक्रम, लावणी ऑर्केस्ट्रा, सेलिब्रिटी नजारा, रॉक ऑन डान्स तसेच मनी हँगिंग डीजेवर ताल धरण्यात आला. नामवंत ढोल ताशा पथक बापदेव अशा प्रकारे सुरेख असा मनोरंजन कार्यक्रमामुळे खोपोलीकर मंत्रमुग्ध झाले. यावेळी आधारस्तंभ आमदार महेंद्रशेठ थोरवे युवा प्रतिष्ठान व आई ग्रुपचे सर्वेसर्वा भावी नगरसेवक दिनेश अप्पा जाधव आयोजित मानाची दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यात कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या समवेत दीपकदादा पाटील, कांसा वैतरणा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, कैलासदादा म्हात्रे, आई ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, योगेश शेठ लहाने, भिंगारवाडी माजी सरपंच, सनीभाई इंगळे व राजूदादा महाडिक, दीपकभाई सपके, डी एन ग्रुप कल्याण, अजयदादा साबळे, महादेव बाबर माजी आमदार पुणे कोंढवा पंचवीस वर्ष, डॉक्टर सुनील पाटील माजी नगराध्यक्ष व समाजसेवक, कुलदीप शेंडे माजी उपनगराध्यक्ष, मंगेश शेठ काळोखे, पंकज शेठ रूपवते, खोपोली नगरपालिकेचे सर्व माजी नगरसेवक, अनेक मान्यवर, महिला वर्ग, तरुण तरुणी, बाळगोपाळ, असंख्य नागरिक खोपोली, खालापूर, कर्जत तालुक्यातील मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष गोविंदा पथक मोगलवाडी मानाचा पथक यांनी ही दहीहंडी फोडली. एकूण पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व आकर्षक बक्षीस, ट्रॉफी, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दहीहंडी उत्सवामध्ये सव्वीस पुरुष गोविंदा पथकं तर पाच महिला गोविंदा पथकांनी हजेरी लावली. आकर्षक सलामी देऊन प्रेक्षक वर्गाची मने जिंकली. यावेळी सर्वांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचे अत्यंत विश्वासू कट्टर समर्थक तथा भावी नगरसेवक दिनेशप्पा जाधव यांचे मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की, माझे सर्व भाऊ, मित्रपरिवार यांच्या सहकार्य व आशीर्वादामुळेच तसेच आमदार साहेबांची साथ स्फूर्तिदायक अशी मिळत असल्यामुळेच हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आपण दरवर्षी साजरा करतो.